अ, नमस्कार, मी अमोल उदमले, Nexus founder.
नमस्कार.
आज आपण आलेलो होतो बेलगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी. तर आपल्याबरोबर आहे शेतकरी, त्यांचं नाव विचारू आपण. काय नाव आपलं?
नंदू कोंडीबा पोपळे.
अ, नंदू कोंडीबा पोपळे, राहणार बेलगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी. तर अ, आपला प्लॉट कांद्याचा आहे, बरोबर?
हो.
तर अ, साधारण अ, किती आहे कांदा?
कांदा आहे पावणे एकर आहे.
पाऊण एकर कांदा आहे. समजा एक जवळपास अ, तीस अ, गुंठ्याच्या आसपास कांदा आहे. तर अ, कांदा किती महिन्याचा आहे सध्या?
सध्या सव्वा महिन्याचा आहे.
सव्वा महिन्याचा कांदा आहे. त्याच्यासाठी आपण अ, त्यांना आपली नेक्सस रेव्होल्युशन कंपनीची एक बायोकिट दिलेली आहे. आणि सध्याची आपण अ, कांद्याची परिस्थिती बघू शकता. साधारणतः तीन अ, चार, काहींना दोन तीन चार असे पाते आलेले आहेत. आणि मानही सध्या बारीक आहे कांद्याची, म्हणजे मानव तेवढी वाढ आपल्याला दिसत नाही. तर आपले ड्रिंचिंग, दोन ड्रिंचिंग आणि चार ते पाच फवारण्यासाठी आपण त्यांना बायोकिट दिलेली आहे.
हो,
आणि त्याचा रिझल्ट आल्यानंतर आपण अ, पुन्हा एक त्यांच्याकडं येऊन त्यांचा अनुभव परत एकदा एक व्हिडिओ घेऊन त्यांचा अनुभव घेऊ. आणि त्याचबरोबर त्यांना चांगला अनुभव आल्यानंतर नक्कीच आपण अ, अजून त्यांच्या इतर क्षेत्राला सुद्धा परत शंभर टक्के देणारच आहोत, बरोबर?
बरोबर आहे.
तर अ, धन्यवाद. अ, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय नेक्सस. नमस्कार, अ, मी अमोल उदमले, नेक्सस फाउंडर. आज आपण आलेलो आहोत अ, बेलगाव अ, या ठिकाणी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. तर अ, आपलं नाव काय?
नंदू कोंडीबा पोपळे,
अ, नंदू कोंडीबा पोंपळे, अ, गाव बेलगाव, अ, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर, बरोबर.
बेलगाव, अहमद.
तर आपण अ, तुम्हाला एक पंधरा ऑगस्ट या दिवशी एक बायोकिट दिली होती.
हो.
तर आपण अ, ती ड्रिंचिंग कधी केली?
आपण ताबडतोब केली लगेच सोळा ऑगस्टला.
सोळा ऑगस्टला पहिली ड्रिंचिंग केली.
हो.
त्याच्यानंतर अ, फवारणी केली, दोन फवारण्या केल्या आणि एक अ, दोन दिवसापूर्वी दुसरी ड्रिंचिंग केली.
सतरा ऑगस्टला फवारणी केली. हो.
तर अ, दोन ड्रिंचिंग आणि दोन फवारण्या आल्या, बरोबर.
दोन ड्रेंचिंग आणि दोन फवारण्या.
तर आपण अ, पहिला एक व्हिडिओ काढलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलंच असेल की पहिल्या व्हिडिओ काढला त्यावेळेस काय परिस्थिती होती.
ते
म्हणजे आज जवळपास एक पंधरा दिवस झालेले आहेत आपण आपली बायोकिट देऊन. तर आपण त्यांना विचारू का त्यांना काय अनुभव आला.
पहिले म्हणजे एकदम छोटे होते, त्याला हिची मुळ्याची संख्या नव्हती अजिबात.
हां
मुळ्याची संख्या वाढली.
आणि पातीची ती सारी पूर्ण संख्या वाढली, म्हणजे पंधरा दिवसात म्हणजे नव्वद टक्क्यापेक्षा जास्त रिझल्ट आला याच्यात.
म्हणजे एक मुळांची संख्या कमी होती, पात्यांची संख्या कमी होती आणि हाईट कमी होती, पिवळसर पीक पडलं होतं.
हां, पिवळसर पाना होता ही,
तर आता तर एकदम आता काळोखी आली आणि हाईटही चांगली वाढली, पातींची पातींची संख्या वाढली आणि चांगल्या प्रकारचा रिझल्ट त्यांना आला, बरोबर.
आता काळे भांगार पडले, भारी एकदम रिझल्ट भारी. हे प्रत्येक शेतकऱ्याने वापरायला पाहिजे आणि कमी खर्चात आहे.
तर प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे. आणि रासायनिक वापरून जे आपल्या पिकाचं जे शेताचं जे नुकसान होतं जमिनीचं, ते जैविकने होत नाही. जैविकने आपली जमीन टिकून राहते.
हो, भुसभुशीत जमीन होती एकदम.
जमिनीचं भुसभुशीतपणासुद्धा याच्यामुळं आपल्या बायोकिटमुळं वाढलेलं आहे. तर
हे पहा, पंधरा दिवसात केवढी गाठ तयार झाली,
तर बघा, हे एक साधारणतः एक पंधरा दिवसामध्ये अशा प्रकारचा कांदा झालेला आहे. बघा, चांगल्या प्रकारची गाठ झालेली आहे, पांढऱ्या मुळ्या वाढलेल्या आहेत, पात्यांची संख्या वाढली, एक काळोखी आली आणि लांबीसुद्धा वाढली, साईज वाढली.
साईज वाढली.
तर अशा प्रकारचे जैविकचे रिझल्ट आहे. तर आपण इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
बाकीच्या सांगू आपण जैविकच वापरायचो इथून पुढं, कारण याच्यापासून फायदा बी शरीराला बी चांगला आहे आणि उत्पन्न वाढत आहे जास्त.
म्हणजे आपल्या जमिनीत सुद्धा कमी विष पडतं, आपल्या पिकावर सुद्धा विष कमी प्रमाण होतं आणि हळूहळू आपण एक जैविकचा वापर चालू केला तर जमीनही सुपीक बनते आणि उत्पन्नात शंभर टक्के कमीत कमी पन्नास टक्के का होईना एक वाढ कमीत कमी होणार आहे, याच्याबद्दल शंका नाही.
उत्पन्न डबल उत्पन्न डबल वाढ असं वाटतंय.
आणि इथून पुढं तुम्ही बायोकिट वापरणार का प्रत्येक पिकासाठी?
हो, कारण आम्ही एका दिवशी पेरले कांदे आहे का ते एकदम छोटे आहेत आणखीन, आणि हे मोठे झाले वाढे.
बरोबर. म्हणजे एकंदरीत एक जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे, अमेझिंग असा रिझल्ट आलेला आहे. तर आपण या भागामध्ये इतर शेतकऱ्यांपर्यंत हे आपलं प्रोडक्ट पोहोचवण्यासाठी मदत करू इतर शेतकऱ्यांना.
पोचू मदत करू.
धन्यवाद. हां, नमस्कार, मी अमोल उदमले, नेक्सस फाउंडर, पाथर्डी. आपल्या बरोबर आहेत Sukhdev Salve sir, Nexus founder, Rahuri. Video shoot करतायत Akshay Kudal sir, Nexus founder, Rahuri. आणि आपण आज एका शेतकऱ्याकडे आलो, त्यांचं नाव विचारून घ्या आपण.
नंदू कोंडेबा पोपळे, बेलगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
राहणार हां, बरोबर. तर आपण नेक्सस रेव्होल्युशन कंपनीचे अमेझिंग असलेले प्रोडक्ट्स वापरले होते कांदा या पिकासाठी, बरोबर.
हो, कांद्या करता, कांद्या पिका
तर साधारणतः आपला किती पाऊण एकर कांदा होता, तर पाऊण एकर क्षेत्रामध्ये आपल्याला किती कांदा झाला, किती टन निघाला माल?
पाऊण एकर कांदा आपला पाऊण एकर क- याच्यामध्ये आपल्या पाऊसकाळी कांदा होता, आपल्याला सहा टन कांदा निघाला आपल्याला.
पाऊसकाळी सरासरी आपल्या भागामध्ये हां.
मागच्या वर्षी गेला मी तर ते पावणे अकरा तीन टन निघाला होता, यंदा सहा टन निघाला हे जैविकामुळं.
बरोबर. मागच्या वर्षी त्यांनी अ, जो कांदा केला होता तो फक्त तीनच टन निघाला होता. यावेळेस आपले नेक्सस रिव्होल्युशन कंपनीचे प्रोडक्ट्स वापरून अ, जवळपास दुप्पट फरक पडला, सहा टन अ, त्यांचं उत्पादन झालं. आणि एकंदरीत अ, आपण अ, समजा या कांद्याच्या याच्यावर प्लॉटमध्ये अ, किती इन्कम आपलं आलं समजा?
त्याचं उत्पन्न जवळपास दोन लाख रुपये उत्पन्न झालं त्याचा.
हां, आपल्याकडं काही हां आणि आपल्याकडं बरं, आणि आपल्याकडं त्याच्या काही पट्ट्या वगैरे असल्या तर?
वीस एक हजार रुपये खर्च आला आणि दोन लाख एक लाख ऐंशी हजार निव्वळ नफा राहिला त्यात. हा, एक पहिली पट्टी आहे एक सध्या ही.
बरं, अ, साधारण अशा किती पट्ट्या आहेत आपल्याकडं?
हे बघ, अजून तीन पट्टे आहेत असे.
तीन आहेत, पण आता सध्या एक उपलब्ध आहे, आपण बघू शकता.
एक
ही किती नऊ अकरा दोन हजार तेवीस.
नऊ अ, नोव्हेंबर दोन हजार तेवीसची पट्टी ही एक पावती, असे चार पावते आहेत सगळे. सध्या एक उपलब्ध आहे आपल्याकडे, पाहू शकता आपण. तीस अ, गोण्या आहेत जवळपास.
एकोणसाठ हजार पट्टी.
हां, तर एकोणसाठ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव म्हणजे साठ हजार रुपये ह्या एका पट्टीचे आहेत. असे अजून तीन पट्टे आहेत. तर अ, आपण समाधानी झालात का नेक्ससचे प्रोडक्ट?
हो, समाधानी झालं.
बरोबर.
म्हणूनच मग हे टरबूज पिकाकरता घेतलं, मग हे घेऊन राहिलं.
हां, मग यांना आपण टरबूज या पिकासाठी सुद्धा आज अ, दिलेले आहे प्रोडक्ट्स, त्याचा पण रिझल्ट आपण अ, घेणारच आहोत.
आणि इतर शेतकरी बांधव आहे आपले, तर त्यांना तुम्ही काय मोलाचा संदेश देणार?
त्यांना पण सांगू ना, हे जैविक घ्या जा, चांगलं आहे शेती करता, उत्पन्न डबल वाढतं. पण
आणि पिकावरती रोगराईचं प्रमाण कमी होतं का?
रोगराई कान रोगराई कमी येते जरा, जमीन भुसभुशीत होती एकदम.
हां, जमीन भुसभुशीत झालेली म्हणजे हा फार मोठा बदल झालेला आहे. पहिली जमीन थोडीशी कडक होती ह्या भागातली, आणि आता त्यांना विश्वास बसला नेक्ससवरती, आणि इथून पुढं आता ते नेक्ससचे प्रोडक्ट वापरू राहिलेत आपल्या शेतामध्ये.
तेच वापरणार आहे.
अ, तर इतर शेतकऱ्यांनी सुद्धा नेक्ससचे प्रोडक्ट वापरून आपला पण फायदा करून घ्यावा. Thank you.